दिशाभूल करून फसवणूक करणारे दोन पोलीस बडतर्फ. एकाने बनावट नोटाचे आमिष, दुसऱ्याला फसवणूक प्रकरण भोवले. वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असलेल्या तत्कालीन ठाणेदाराच्या रायटरने खऱ्या नोटांच्या मोबदल्यात चारपट बनावट नोटाचे आमिष दाखवून लुटले होते. तर शहर पोलीस ठाण्यात पोलीस नाईक म्हणून नोकरी करणाऱ्याने जादूटोणा करून फसवणूक केले होते. अशा दोन्ही पोलीस नाईक कर्मचाऱ्यांना यवतमाळच्या एसपींनी बडतर्फ केल्याने पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. युवराज जाधव व रवी रामचंद्र कपिले असे बडतर्फ केलेल्या पोलीस नाईक कर्मचाऱ्यांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत विजय टॉकीजजवळ 20 जानेवारी 2023 रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या दरम्यान 4 लाख रुपयांच्या नोटांच्या मोबदल्यात 16 लाख रुपयांच्या नकली नोटांचे आमिष दाखवून लुटले होते. त्या प्रकरणात ठाणेदाराचा रायटर असल्याचे उघडकीस झाले होते. नागपुरातील धंतोली येथे राहणाऱ्या संदीप गुप्ताला लुटले होते. त्या प्रकरणी त्यांनी वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊन काही पोलीस देखील सामील असल्याचे उघड झाले होते. तर ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली येथे राहणाऱ्या प्रवीण निवृत्ती शेरकर व 39 वर्ष यांना जादू टोण्याचे आमिष दाखवून टप्प्याटप्प्याने 23,14,549 रुपये उकळले होते. त्यात 16,50,000 रुपयांचे RTGS देखील केले होते. एवढी मोठी रक्कम देऊन सुद्धा प्रवीण याला काही फरक पडला नाही. त्यामुळे त्याची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्याने फसवणूक झाल्याप्रकरणी माहूर पोलीस ठाण्यामध्ये 10 ऑक्टोबर 2021 रोजी विश्वजित रामचंद्र कपिले, रवी रामचंद्र कपिले, कैलास रामचंद्र कपिले व सारिका रवी कपिले यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता यवतमाळच्या जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी युवराज जाधव व रवी रामचंद्र कपिले यांना बडतर्फ केले आहे.